ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
राम जन्मला, राम जन्मला ग सखे, राम जन्मला, राम जन्मला ग सखे, राम जन्मला. राजगृही येई नवी सौख्य पर्वणी, सौख्य पर्वणी, पानावून हंबरल्या बेणू अंगणी, बेणू अंगणी. नाद तोच धुंद कोंदणा. राम जन्मला ग सखे, राम जन्मला, राम जन्मला ग सखे, राम जन्मला, राम जन्मला ग सखे, राम जन्मला. पुष्पांजली पोषणे, हास्याने लोपविले शब्द भाषणे. वाद्यांचा ताल मात्र जलद वाढला, वाद्यांचा ताल.
राम घ्या, लक्ष्मण घ्या, कृष्ण द्या, भरत घ्या, शत्रुघ्न द्या, गोपाळ द्या, कृष्ण द्या, लव घ्या आणि अंकुश घ्या.
जो जो रे कुलभूषणा दशरथानंदना, निद्रा करी बाळा मनमोहना, रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे पाळणाला थांबविला. अयोध्येसी दशरथाचे वंशी पुत्र जन्मला. ऋषिकेशी कौसल्येची कुशी बाळा जो जो रे पुत्र जन्मला. रत्नजडी कुलदीप त्रिभुवन नायक बाळा जो जो रे. हालवी कौसल्या सुंदरी धरुणी ज्ञानदोरी पुष्पे बाळा जो जो रे. विश्वव्यापक सार भूराया दुनिया सांडीन फुलिका परब्रह्मा साचार सातवा अवतार बाळा जो जो रे.
भाऊ, हे पहिले या काच
याद रक्षुनी अवधारा मारुणी रचणी चरा जाई सीतेच्या स्वयंवरा उत्तरी गौतमदारा बा भंगुनी शिवचा लचित महाकोप नवे तो हा सोपा बाळा जो जो रे. उजला डोही अवळीला नामे तरती शिळा त्यावरी उतरुनी दयाळा नेन.
खेळायला कुर्र. मुठमुठ घुगऱ्या घ्या, रामला खेळायला कुर्र. राम मुठमुठ घुगऱ्या घ्या, लक्ष्मणला खेळायला कुर्र. भरतला खेळायला कुर्र.
मुठमुठ घुगऱ्या घ्या, भरतला खेळायला कुर्र.
खेळायला कुर्र. लक्ष्मणला खेळायला कुर्र. मुठमुठ घुगऱ्या घ्या, लक्ष्मणला खेळायला न्या कुर्र.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. प्रभू रामचंद्र की जय.
विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उपसे.
मुक्ताफळाची जय देव जय देव जय मंगल मूर्ती दर्शन.
तो बरा रुंजुंते नुपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगल मनापूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना. सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना. सहस्र माता वटकाई सदना. संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव दुर्गे दुर्गवारी दुर्वे संसारी. अनाथ नाथे आंबे करुणा विस्तार मरणाचे वारी. आळी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी. सुरवरी स्वरवरदे तारक संजीवनी. जय देव जय देव त्रिभुवनी पाता तुझैसे नाही. चारी श्रमलो परंतु न बोलवे काही. साई विवास करता पडलो प्रवाही. ते तो भक्ता लागी पावन गौराई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी. सुरवरी स्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव प्रसन्न वदने प्रसन्न
होते निदाशा क्लेशा.
त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव बंधुः सर्वं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि.